मी सुषमा अंधारेंना नाही, सती सावित्रीसारख्या महिलांच्या आरोपांना उत्तर देतो, संजय गायकवाड यांचं वक्तव्य. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली. मुख्यमंत्री eknathshinde यांनी माजुर्डे आमदाराला लगाम लावावा असं वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केलं होतं. त्यांच्या या टीकेबद्दल संजय गायकवाड यांना प्रश्न विचारला असता त्यांनी खोचक प्रतिक्रिया दिली. सुषमा अंधारे सारख्या महिलेने जो आरोप केला आहे त्यांना मी उत्तर देणार नाही, कारण मी सती सावित्रीसारख्या महिलांनी आरोप केले तर उत्तर देतो, इतरांना देत नाही, अशी प्रतिक्रिया संजय गायकवाड यांनी दिली. त्यांच्या या प्रतिक्रियेवर सुषमा अंधारे काय प्रत्युत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. संजय गायकवाड यांनी नुकतंच मंत्री छगन भुजबळ यांच्यावरही टीका केली. त्यांच्या टीकेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटात संतापाची लाट पसरली. भुजबळ यांनी त्यावर प्रत्युत्तर देखील दिलं होतं, पण भुजबळांनी न्हावी समाजाला मराठ्यांची हजामत करू नका असं आवाहन केल्याने गायकवाड यांनी पुन्हा भुजबळांवर निशाणा साधला. भुजबळ हे राज्यातले मोठे नेते आहेत. त्यांनी राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल घाणेरडे आणि विषारी शब्द वापरून आग लावायचा प्रयत्न करू नये. आम्ही हे वारंवार सांगत आलो. एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल आरोप करायला आम्हालाही बरं वाटत नाही. किमान अशी भाषा त्यांनी यापुढे बंद केली पाहिजे, असं आवाहन संजय गायकवाड यांनी केलं आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावरून सरकारमध्ये गँगवार सुरू असल्याचा आरोप केला. त्यांच्या या टीकेला संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलं. हे काही गँगवार वगैरे नाही, प्रॉपर्टी आणि दोन परिसरातील वाद आहे, दोघांच्या भांडणात विषय घडला असं संजय गायकवाड म्हणाले.
मी आधीही सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या हे जे काही मोठे नेते आहेत यांनी अशा प्रकारे राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल अशा प्रकारचे घाणेरडे आणि विषारी शब्द वापरून समाजात आग लावायचे प्रयत्न करू नये आणि हे आम्ही वारंवार सांगत आलो. आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यावर सारख्या आरोप करायला आम्हालाही बरं वाटत नाही, म्हणून त्यांनी किमान अशी भाषा याच्यापुढे तरी बंद केली पाहिजे.
शिंदे यांनी मुजोर आणि माजुर्डे आमदारांना लगाम लावावा.
सुषमा अंधारे सारख्या महिलेने जो आमच्यावर आरोप केला मी त्यांना उत्तर देणार नाही, कारण मी सती सावित्री सारख्या महिलांनी माझ्यावर आरोप केले तर उत्तर देतो, इतरांना देत नाही.
आमदार गणपत गायकवाडनी आरोप केल्यानंतरही eknathshinde साहेबांना हे दिसत नाही, त्यांना मोतीबिंदू झालाय आणि मोदी बिंदू झालाय अशी टीका केली त्यांनी.
आता आमच्या पक्षातल्या युतीतल्या लोकांवर सोबत काम करणं हा जर कोणाला मोदी बिंदू दिसत असेल तर त्याचं ते दुर्दैव आहे. आमचं हे पक्षाचं प्रेम आहे की आमचा नेता वरिष्ठांच्या चांगले संबंध ठेवून त्याचा फायदा आमच्या राज्याकरता करून राहिला आहे, विधानसभेतल्या आमदारांकरता त्याचा फायदा होत आहे. हे त्यांचं कसब आहे eknathshinde साहेबांचं की ते सगळ्यांचे चांगले संबंध ठेवून आहेत. या रावत्या फावत्याला यायला कधी कोणाचे संबंध ठेवताच आले नाही. हे फाटक्या तोंडाचे ज्याच्या ज्याला त्याला नाव ठेवतात म्हणून यांचं कोणी आज मित्र पण राहिलेलं नाही.
यालाच अनुसरून जे गँगवॉर झालाय त्याला.
हे काही गँगवार वगैरे नाही आहे, हे प्रॉपर्टी लँडचा वाद आहे, दोन परिवारातला वाद आहे, दोन मालमत्ता घेणाऱ्यातला वाद आहे. याचे ही कसली गँग आणि फँग आली? दोघांचे भांडणं आहे, दोघांच्या भांडणामध्ये विषय घडला.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.